राहिला प्रश्न अनिल देशमुखांनी केलेल्या आरोपांचा, तर त्यावर देवेंद्रजी फडणवीस यांनी आधीच सांगितलंय की मी जेव्हा बोलेन तेव्हा अनिल देशमुखांना तोंड दाखवायला सुद्धा जागा उरणार नाही. अनिल देशमुख सांगतायत, मला 4 ॲफिडेव्हिट आणून दिले. मग अनिल देशमुखांना पुरावा मागितला तर त्यावर ते उठून का गेले? विशेष सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांची एक दीर्घ कथा आमच्या नेत्यांनी विधानसभेत मांडली होती. शरद पवारांनी कशा मीटिंग लावून दिल्या, बातम्या कशा लीक करायच्या, त्या कोणत्या चॅनलवर कशा चालवून घ्यायच्या. पवारांचाच वकील असलेला हा अनिल देशमुखांनी 100 कोटी नाही तर 250 कोटींपेक्षा अधिक पैसे वसुलीतून कमवले, हेही त्याच व्हिडिओमध्ये सांगतोय. एवढंच नाही तर जजेस कोर्टात कसे आणायचे आणि कसे निकाल घ्यायचे हेही सांगतोय. अंबानीच्या घराबाहेर कुणी स्फोटकं ठेवली होती, त्याचा उद्धव ठाकरे कसा बचाव करत होते, हेही सर्वांना माहिती आहे. मग अनिल देशमुख कशाचा बनाव करतायत?